नमस्कार मित्रांनो, सर्वांचं Winsdom IAS अकॅडमीमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहे, आजच संध्याकाळी MPSC कडून 2025च्या राज्यसेवेचं, गट ब चं आणि गट क चं तीनही परीक्षेचे दिनांक, वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. यामध्ये कुठले कुठले पद आहे, कुठल्या कुठल्या तारखेला तुमची 2025 ची परीक्षा होणार आहे, कुठल्या तारखेला तुमची जाहिरात येणार आहे, याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओवर जाण्याआधी तुम्हाला एकच विनंती करतो, तुम्हाला जर MPSC group बी आणि ग्रुप सी चे मोफत लेक्चर्स पाहिजे असतील तर तुम्ही आपलं MPSC IAS Winsdom अकॅडमीला भेट द्या आणि आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर प्रत्येक माहिती आपण बघूयात. तर इथे तुम्ही बघू शकता की महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित परीक्षा 2025 याचं वेळापत्रक MPSC कडून जाहीर करण्यात आलेलं आहे. तर महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्वपरीक्षा 2025 याचा जर तुम्ही परीक्षेचं स्वरूप बघितलं तर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे ऑब्जेक्टिव्ह आहे, सगळ्यांना माहिती आहे. याची जाहिरात केव्हा येणार आहे तर लगेच आजचा चालू आहे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी, एका महिन्याच्या नंतर लगेच जानेवारी 25 मध्ये तुमची जाहिरात येणार आहे. त्यानंतर परीक्षेचा म्हणजे पूर्व परीक्षेचा दिनांक आहे तुमचा 28 सप्टेंबर 2025. निकालाचा अंदाजित महिना असणार आहे 2026, म्हणजे तुमच्याकडे टोटल एक वर्ष असणार आहे राज्यसेवा करण्यासाठी. आणि तुम्हाला जर ही राज्यसेवा क्रॅक करायची असेल तर तुम्ही Winsdom I academy सोबत जुळणे आवश्यक आहे. याची तुम्हाला मुख्य परीक्षेचा दिनांक, निकाल वगैरे काही दिलेलं नाहीये. याच्यामध्ये पद बघू शकता तुम्ही, राज्यसेवेचे 35 वर्ग असतात, यांत्रिकी अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, विद्युत व यांत्रिकी अभियांत्रिकी, कृषी सेवा, त्यानंतर सहाय्यक नियंत्रक वैद्यमापनशास्त्र, अन्न व औषध प्रशासन, वनसेवा, एवढे संवर्ग आहेत. या संवर्गांचे पेपर काय सर्व माहिती तुम्हाला याच्यामध्ये दिलेली आहे, तुम्ही इथं बघू शकणार आहात. बघा, राज्यसेवा मुख्य परीक्षा याचं सुद्धा तुम्हाला इथं विश्लेषण दिलंय. बघा, भाषा पेपर 1 मराठी आणि इंग्रजी, निबंध, सामान्य अध्ययन, ही सर्व माहिती दिनांक स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. म्हणजे मेन्सचा दिनांक जाहीर करण्यात आलेला नाही, फक्त पूर्व परीक्षेची जाहिरातीचा दिनांक आणि पूर्व परीक्षेच्या परीक्षेचा दिनांक एवढीच माहिती इथे जाहीर केल्या गेलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर बघू शकता तुम्ही हे सर्व मेन्स बद्दल आहे. या मेन्स बद्दल मी तुम्हाला सांगत बसत नाही कारण मेन्सचे दिनांक वेगळे येतील. त्यानंतर ज्या बांधवांचं लॉ झालेलं आहे, आपण म्हणतो LLM, BLM हे झालेलं आहे, त्या बांधवांसाठी दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग परीक्षा ही जी परीक्षा आहे MPSC conduct करते, बरोबर आहे. ही 25 ऑगस्टच्या 25ला तुमची जाहिरात येणार आहे. त्यानंतर 12 ऑक्टोबर 2025 ला तुमची पूर्व परीक्षा होणार आहे. जानेवारी 26 मध्ये तुमचा रिझल्ट तिथे लागणार आहे. त्यानंतर सर्व MPSCच्या महाराष्ट्रातील MPSC प्रेमी यांची आवडती परीक्षा म्हणजे महाराष्ट्र गट ब किंवा त्याला आपण MPSC group बी सुद्धा म्हणतो. तुम्हाला माहिती आहे 2024 पासूनच ग्रुप बी आणि ग्रुप सी च्या परीक्षा वेगळ्या करण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, ते बघू शकता महाराष्ट्र गट ब अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा, याच्यामध्ये कुठले कुठले पद येतात? सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणजे असिस्टंट सेक्शन ऑफिसर, राज्य कर निरीक्षक STI, police उपनिरीक्षक PSI, दुय्यम निबंधक किंवा मुद्रांक निरीक्षक. याची जाहिरात येणार आहे 25 जुलैला. याची जाहिरात 2025च्या जुलैमध्ये येणार आहे. परीक्षा जी होणार आहे पूर्व परीक्षा नोव्हेंबर 2025 ला आणि फेब्रुवारी 2026 मध्ये त्याचा निकाल सुद्धा लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र गट ब अराजपत्रित संयुक्त मुख्य परीक्षा, याच्याबद्दल इथे माहिती उपलब्ध नाहीये, पुढे तुम्हाला त्याबद्दल माहिती देण्यात येईल. अजून एक महत्वाची परीक्षा म्हणजे महाराष्ट्र गट ग संयुक्त, महाराष्ट्र गट क संयुक्त पूर्व परीक्षा खूप महत्वाची परीक्षा आहे. कारण काही मुलांना काय वाटते, ज्या मुलांची टायपिंग झालेली असते की सर आमचं टायपिंग झालंय, आम्हाला टायपिंगच्या बेसवर परीक्षा द्यायची, तर त्यांच्यासाठी खूप महत्वाची परीक्षा आहे महाराष्ट्र गट ग सेवा पूर्व परीक्षा. याच्यामध्ये कुठले कुठले पद असतात? उद्योग निरीक्षक संचालनालय, दुय्यम निरीक्षक संचालनालय, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक, बेलिफ यावर्षी नवीन हे पद ऍड झालंय, लिपिक टंकलेखक आणि सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक म्हणजे RTO आपण त्या पदाला म्हणतो. सप्टेंबर 25 मध्ये जाहिरात येणार आहे. 30 नोव्हेंबर 2025, 30 नोव्हेंबर 2025 ला तुमची पूर्व परीक्षा होणार आहे. मार्च 26 ला तुमचा रिझल्ट लागणार आहे. म्हणजे तुम्हाला गट ब आणि गट क ची तयारी करायची आहे 2025 साठी, तर तुमच्यासाठी Winsdom MPSC IAS Academy हे जबरदस्त असा प्लॅटफॉर्म ठरू शकणार आहे. कारण तुम्हाला जवळपास एक वर्ष भेटणार आहे आणि एक वर्षामध्ये जर तुम्ही याचा अभ्यास केला आमच्यासोबत जोडून तर 100% तुम्हाला पोस्ट मिळण्याची चान्सेस आहे. आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी मी तुम्हाला सर्व सांगितल्या, परीक्षा कधी होणार, काय होणार, ह्या सूचना सुद्धा MPSC ने तुम्हाला, ह्या सूचना सुद्धा तुम्हाला MPSC ने इथं दिलेल्या आहेत, त्या सूचना तुम्ही इथं बघू शकता. परंतु आता हे सर्व सांगितल्यानंतर सर तुम्ही तर सर्व सांगितलं रोडमॅप, तुम्ही तर सर्व सांगितलं परीक्षा दिनांक, परंतु अभ्यास करायचा कुठून? तर त्याच मुद्द्यावर मी तुम्हाला तिथे नेतो. तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर तुमच्यासाठी जबरदस्त अशी बॅच आम्ही घेऊन आलेलो आहे. त्या बॅचचं नाव आहे शिखर. त्या बॅचचं नाव आहे शिखर. या शिखर बॅच थ्रू तुम्ही तिथं तुमची पोस्ट ग्रॅब करू शकता. त्या बॅचचं नाव आहे MPSC combine शिखर बॅच परीक्षा गट ब आणि गट क दोन्हीसाठी. आणि या परीक्षेची जर तुम्ही किंमत बघत असाल, किंमत तुम्हाला माहिती आहे, अभ्यास जर तुमचा होत असेल पूर्ण तर किमतीला विद्यार्थी महत्व देत नाही, बरोबर आहे. तरी तुम्हाला सांगतो 499 रुपयामध्ये जबरदस्त अशा फॅकल्टी आहेत, जबरदस्त अशा फॅकल्टी आहेत. ह्या ज्या फॅकल्टी आहेत सर्व ह्या फॅकल्टी अनअकॅडमी या प्लॅटफॉर्मवरून एक्सपिरियन्स घेऊन आलेल्या फॅकल्टी आहेत. संपूर्ण बॅच जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर हा आपला नंबर आहे 8484802637, हा दुसरा नंबर आहे 8484802638. या नंबरवर तुम्ही कॉल करून तुम्ही बॅच आजच जॉईन करू शकता, कारण तुम्हाला माहिती आहे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात होणारी कंबाईनची प्रिलिम्स 2024ची ती सुद्धा तुमच्या हातातून जाऊ नये यासाठी ही बॅच जॉईन केलेली बरी. आता या बॅच बद्दल तुम्हाला आणखी वैशिष्ट्य सांगतो. शिखर MPSC कंबाईनची आपली जी बॅच आहे ही संयुक्त पूर्वपरीक्षा गट ब व गट क साठी आहे. याच्यामध्ये तुमचा PSI, STI, ASO, SR यासोबतच तुमचे टॅक्स असिस्टंट, परत तुमचे क्लर्क, नंतर बेलिफ जे पद आहेत हे संपूर्ण पदांची पूर्व व मुख्य दोन्हीही परीक्षेची तयारी करून घेण्यात येईल. बॅचची वैशिष्ट्य जी आहे ती आहे तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग आहेतच. त्यानंतर परिपूर्ण नोट्स तुम्हाला त्याच्या PDF तुम्हाला तिथे उपलब्ध होतील. आयोगाच्या धर्तीवरती टेस्ट सिरीज तुमच्या घेण्यात येतील. वेळोवेळी शंकेचं निराकरण म्हणजे त्याला डाऊट सॉल्व्हिंग तुमच्यासाठी तिथे केलं जाईल. तुम्हाला जर या बॅचला एनरोल करायचं असेल तर Winsdom IAS या ऍपवरती जा. हे ऍप तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळेल किंवा व्हिडिओच्या खाली लिंक मिळून जाईल, तिथे जाऊन या ऍप मधून तुम्ही ही बॅच एनरोल करू शकता. फक्त आणि फक्त 499 रुपयात. ही बॅच तुम्हाला 5000 रुपयाची होती, परंतु इथं डिस्काउंट 90% देऊन तुम्हाला ही बॅच 499 रुपयामध्ये मिळणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आधीच सांगितले, या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि बॅच घेऊन घ्या, कारण तुमच्या हातातून कुठली संधी वाया जायला नको. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.